फायनल आपल्याला ताईनं दर्शन दिलं नेहमीप्रमाणे. Thank you so much ताई. आम्ही आलो दादरमधल्या नारळी बागेमध्ये. खूप सुंदर असं येऊ तुम्ही पाहू शकता. समोर आहे Dadar choupati. समोर पाहता ते मॅकडॉनल्ड्स आहे आणि स्टार मॉलमध्ये इथं welcome खूप छान पद्धतीने केलं तीर्थाचं. तीर्थाची मजा मस्ती चालू आहे. वा क्यूट. आणि आमची राणी सरकार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटले की आज माझा आहे वाढदिवस आहे. 1 मेला माझा वाढदिवस असतो. त्याचप्रमाणे आजचा ब्लॉग असणार आहे फॅमिली ब्लॉग असणार आहे. मी, तीर्था आणि प्रंता चाललो सिद्धिविनायक मंदिरला मुंबईमधल्या. आईबाबांना आम्ही मिस करतो, आम्ही मुंबईमध्ये आहे आणि त्यांनी कॉलवरतीही शुभेच्छा दिल्या. त्याच पद्धतीनं आजचा ब्लॉग असणार आहे फॅमिली ब्लॉग असणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. प्रंतानं आणि तीर्थानं माझ्यासाठी काहीतरी स्पेशल गिफ्ट आणली आहे, ते अनबॉक्सिंग करू आपण. Oh my God. प्रंताकडून तीर्थाकडून एक स्पेशल गिफ्ट वॉच आहे. फायनल घरातून बाहेर निघालो. ऊन खूप आहे, आम्ही बाईक काय घेऊन जाणार नाही, टॅक्सीचा प्रवास असणार. शिवडी ते siddhivinayak mandir. फायनल आपण टॅक्सी पकडणार आहे. फायनल आम्ही टॅक्सी पकडली शिवडी ते दादर आणि टॅक्सीचा प्रवास असणार आहे. खूप ऊन असल्यामुळे बाईकचा प्रवास करणं शक्य नाही आणि आपल्यासोबत आहे आपली लाडकी तीर्थ आहे, म्हणून विचार केला आहे की प्रायव्हेट टॅक्सीने जाऊ आणि जाण्याचा प्रवास तुम्ही पाहू शकता. फायनल आम्ही पोहोचलो सिद्धिविनायक मंदिरला आणि ताई आहेत आपल्यासोबत आणि आपण दर्शन. आणि खूप गर्दी आहे आज 1 मे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. सो मित्रांनो, आम्ही दर्शन घेतलं. आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे. त्याच पद्धतीनं बाहेरच्या साईडला तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
फायनल आपल्याला ताईनं दर्शन दिलं नेहमीप्रमाणे. Thank you so much ताई. हो हो. फायनली मी तीर्थाने प्रांताना सिद्धिविनायक मंदिरचं दर्शन घेतलं. आता थोडी लागली भूक, आता आपण जाऊ लंच करण्यासाठी. फायनली pahunchar hotel जवळ आम्ही पोहोचलो. हे सिद्धिविनायक मंदिरच्या रोडलाच आहे आणि इथं आम्ही लंच करणार आहे. थोडं वेटिंग आहे, त्यासाठी आम्ही थांबलो आहे बाहेरच. फायनल आमचा नंबर आला. आमची राणीसारखा ऑर्डर देत आहे. त्याची मजा मस्ती चालू आहे. वा क्यूट. आणि आमची राणी सरकार. सो मित्रांनो, आमची थाळी आली आहे. हे प्रांताची वडे चिकन थाळी, माझी मटन मसाला थाळी. आता मटन खात नाही म्हणून तिनं चिकन मागवलं आहे. मी प्रांतात तीर्था आलो बाहेर आणि जेवण अप्रतिम होतं. कधी आला तर नक्कीच भेट द्या pahunchar hotel ला, हे समोरच आहे. फायनली आम्ही दुसरी टॅक्सी पकडली आणि आता आम्ही चाललो स्टार मॉलमध्ये. आम्ही पोहोचलो star Mall Dadar च्या. प्रांता तीर्था मी चाललो स्टार मॉलमध्ये. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने स्टार मॉल आहे तो. दादर हे वेगवेगळ्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. त्याच पद्धतीनं स्टार मॉल हा दादरमधला फेमस आहे. त्याच पद्धतीने स्टार मॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला शॉपिंग तुम्ही करू शकता. अप्रतिम इथं व्हरायटीमध्ये तुम्हाला प्रोडक्ट अवेलेबल आहे. त्याच पद्धतीने आम्ही बरेच वेळा इथं व्हिजिट केलं आणि तुमच्यासोबत हा मॉलचा व्हिडिओ शेअर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. आतमध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. वुमन्स मेन्सचे सर्व काही प्रोडक्ट आहेतच. समोर पाहता ते मॅकडॉनल्ड्स आहे आणि स्टार मॉलमध्ये इथं welcome खूप छान पद्धतीने केलं तीर्थाचं. त्याच पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि ऑलरेडी आम्ही जेवून आल्यामुळं इथं काहीच खाणार नाही आहे. ऑलरेडी पोट फुल आहे. आणि आमची राणी सरकार आणि छोटी राणी सरकार येथे आहे. टाइमपास चालू आहे मायालेकींचा. तीर्था गेम खेळत आहे आमची.
आम्ही बाहेर आलो स्टार मॉलच्या. आता आम्ही चाललो आहे Dadar choupati ला चाललो आहे तीर्थाला घेऊन. थोडा टाईम स्पेंड करीन, नंतर घरी जाईन. आणि स्टार मॉलपासून थोडंसं चालतच चाललो आहे आम्ही. चालत जाण्याची मजा एक वेगळीच असते. आणि हे इथं आहे सैना भवन, छानसं शॉप. आम्ही फायनली पोहोचलो शिवाजी पार्कला. समोर पाहू शकता शिवाजी पार्क. पार्कमध्ये तुम्ही पाहू शकता मुलं खेळत आहेत. त्याच पद्धतीनं गोल्डन मॅन बघू शकता तुम्ही. आम्ही आलो दादरमधल्या नारळी बागेमध्ये. खूप सुंदर असं येऊ तुम्ही पाहू शकता. समोर आहे Dadar choupati. तीर्था खूप खुश झाली आहे, तिला खेळण्यासाठी इथं पाळणे बघायला भेटलेत. ते नाही इथं तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. ओहो, तीर्था घसरगुंडी करत आहे आणि खूप खुश झाली आहे. ओ राणी या. बांद्रा वरली सीलिंग आहे समोरचं. त्याच पद्धतीनं प्रांता तीर्था पुढे गेली. इथं सेल्फी पॉईंट आहे. हा आहे सेल्फी पॉईंट नजारा. जी राणी आणि छोटी राणी सरकार आणि मोठी राणी सरकार इथे सेल्फी पॉईंटवरती आहेतच. मी प्रांता तीर्था चौपाटीवरून निघालो. आता घरी जाण्याचा प्रवास असणार आहे. खूप एन्जॉय केला तीर्थाने. टॅक्सी पकडून आपण घरी चाललो आहे. काका शिवडी शिवडी Dadar चौपाटीवरून डायरेक्ट आता चाललो आम्ही शिवडीला, घरी चाललो, कारण की तीर्थाला आले झोप आणि बरेच टाईम झाला आम्ही फिरतो बाहेर. त्यामुळे दादर ते शिवडीचा प्रवास मी दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. फायनली आम्ही शिवडीमध्ये पोहोचलो. घरी आता थोडा रेस्ट घेणार, त्यानंतर नेक्स्ट प्लॅन आपण पाहूच. तीर्था पूर्णपणे झोपली आहे. घरी आल्यानंतर मी थोडा आराम केला. तीर्था झोपली होती, प्रांता स्वयंपाक करत आहे आणि त्याच पद्धतीने मला मित्राचा कॉल आला, त्यासाठी आता मी चाललो आहे बाहेर. डायरेक्ट भेटू आपण आता वडाळ्यामध्ये. सो मित्रांनो, फायनल मी पोहोचलो वडाळ्यामध्ये. हे माझे मित्र आहेत जे माझ्यासोबत काम करतात ते सुरेंदर पवार, त्याच पद्धतीनं मधुसूदन नाईक, गौरेश अभि आणि विमल यादव.
Thank you so much भावानो. असंच प्रेम राहू दे आपल्यावरती. प्रंतानं छानसं असं केक मागवला आहे. त्याचप्रकारे सेलिब्रेशन करत आहे प्रंताच्या घरी. प्रंताचे पप्पा, रोशनी, श्रुतिका, दीपाली, संदेश, विधी, तीर्था, प्रंताची मम्मी तीर्था आणि आमची राणी सरकार.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
प्रंताचं घर आहे आणि आज कंप्लीट झाले 20 मंथ झाले तीर्थाचे आणि माझा आणि तीर्थाचा एक दिवसात सेलिब्रेशन केला. अशा पद्धतीने सेलिब्रेशन होता birthday. Thank you so much all system teams VIT college.
ये तस्वीर है ख्वाबों के रंगों की, खुशियों की, सपनों की, अपनों की. ये तस्वीर है जादू के लम्हों की, मेरे दिल के सभी कतरों की.